नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं डिजिटल साम्राज्य या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना संदर्भात सरकारकडून आलेल्या अधिकृत घोषणांवर आधारित नवीन अपडेट पाहणार आहोत आज आपण. ही माहिती मी थेट महिला व बाल विभागाच्या GR, मुख्यमंत्री कार्यालयाचे जाहीरनामे आणि जिल्हा प्रशासनाच्या वेबसाईटवरून घेतली आहे. त्यामुळे ही 100% खात्रीशीर माहिती आहे. तर सरकारच्या आकडेवारीनुसार 26.3 लाख महिलांनी चुकीने या योजनेचा लाभ घेतला आहे आणि अपात्रतेची प्रमुख कारणे म्हणजे वयोमर्यादा पूर्ण न होणे, घरातील उत्पन्न व निकष जुळत नसणे, चुकीचे किंवा बनावट कागदपत्र, एकाच कुटुंबातील एकापेक्षा जास्त अर्ज, हे सर्व आता सरकार तपासणार आहे. आणि राज्य सरकार आता आयकर विभागाच्या CBDT डेटाचा वापर करून लाभार्थ्यांची पात्रता तपासणार आहे. यामुळे अपात्र महिलांना लाभ बंद होईल आणि फक्त खरी पात्र महिलांनाच मदत मिळेल. ही सर्व माहिती महिला व बाल विकास विभाग, मुख्यमंत्री कार्यालय, महाराष्ट्र शासनाचे अधिकृत सोशल मीडिया, जिल्हा प्रशासन वेबसाईटवर आहे. चला तर मग आता तुम्ही पात्र आहे की अपात्र कसं चेक करायचं हे आपण बघूया. सर्वात आधी तुम्हाला लाडकी बहीण योजनेच्या ऑफिशियल वेबसाईटवर यायचे आहे. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तुम्ही थेट तिथून वेबसाईटवर येऊ शकता. वेबसाईटवर आल्यानंतर तुम्हाला कॉर्नरला अर्जदार नोंदणी हा पर्याय दिसेल. आता अर्जदार नोंदणी या पर्यायावर तुम्ही क्लिक करा. क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर आणि पासवर्ड टाकून लॉग इन करायचा आहे. तुम्हाला जर तुमचा पासवर्ड माहिती नसेल तर तो तुम्ही पासवर्ड फॉरगेट सुद्धा करू शकता. चला तर मग आता लॉग इन झाल्याच्या नंतर तुमच्या स्क्रीनवर सर्वात समोर तुम्हाला ॲप्लिकेशन सबमिटेड हा पर्याय दिसेल. या पर्यायावर क्लिक केल्यानंतर तुम्ही तुमचा अर्ज बघू शकता की तो अप्रूव्ह आहे की रिजेक्ट झाला आहे. जर तुमचा फॉर्म हा अप्रूव्ह दाखवत असेल तर तुम्ही अजूनही लाभार्थी यादीत आहे. जर तुमचा फॉर्म हा रिजेक्ट झाला असेल तर तुमची पात्रता रद्द झाली आहे. अशा प्रकारे तुम्ही हे चेक करू शकता. तर ही माहिती उपयोगी वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि इथं शेअर करा आणि नवीन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.